निमगाव हे खंडोबा मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे गाव. निमगाव हे ग्रामनाव अनेक गावांचे असल्याने ओळख पटवण्यासाठी या नावास जोड देण्याची प्रथा आहे. जुन्या काळी या निमगाव जवळ नागना नावाचे गाव होते, त्यामुळे या निमगावचा उल्लेख निमगाव नागना असा होत असे. काळाचे ओघात नागना गाव उद्ध्वस्त झाले आणि निमगाव जवळील दावडी या दुसऱ्या गावावरून हे गाव निमगाव दावडी या नावाने प्रसिद्ध झाले. आता हे गाव निमगाव खंडोबा या नावाने रूढ होत आहे. पेशवाई काळात पेशव्यांचे दिवाण चंद्रचूड यांचे येथे वास्तव्य होते, त्यामुळे या गावास ऐतिहासिक महत्त्वही होते. हे गाव भीमा नदी काठी वसलेले आहे. तेथील भग्न अवस्थेतील घाट वाडे आपल्या पूर्व वैभवाची साक्ष देत आहेत. कोटाचे दक्षिण बाजूने सुमारे शंभर पायरी चढून कोटापर्यंत जाता येते. पायरी मार्गाचे सुरुवातीस एक पूर्वाभिमुख भैरवनाथाचे मंदिर आहे. कोटाचे पूर्व बाजूने ही पायरी मार्ग आहे. या पायरी मार्गाचे दक्षिण बाजूस मंदिराचे कोटाचे पूर्व बाजूस हेगडी प्रधानाचे पश्चिमाभिमुख मंदिर असून मंदिरात हेगडीची बैठी दगडी मूर्ती आहे. समोरच मंदिराच्या कोटाचे पूर्व प्रवेशद्वार दिसते. या द्वारावर नागखाना बांधलेला आहे. पूर्वद्वाराचे दोन्ही बाजूस छोट्या मंडपी असून त्यामध्ये दक्षिण बाजूस गणपती व उत्तर बाजूस हनुमान मूर्ती आहेत. मंदिराचा कोट मजबूत दगडी बांधकामाचा असून चारही बाजूस बुरुज आहेत. या तटाची उंची सुमारे पंचवीस फूट आहे. कोटाचा पश्चिम दरवाजा कायमस्वरूपी बंद केलेला आहे. कोटास आतील बाजूने शहात्तर ओवारी आहेत. कोटाची फरासबंदी लांबी एकशे पंच्याण्णव फूट व रुंदी एकशे अठरा फूट आहे. या कोटाचे काम सतराशे एकोणसत्तर मध्ये बडोद्याचे सरदार मल्हारराव गायकवाड यांनी केलेले आहे. पूर्वाद्वारातून कोटात प्रवेश केला की दरवाजाचे उत्तर बाजूस दोन घोडे व वृंदावन आहे. मंदिराचे समोर तीन भव्य दीपमाळा व दोन दीपमाळाचे चौथरे आहेत.
मंदिराचे समोर एका मेघदंबरीत नंदी प्रतिमा आहे.
समोरच दिसते ते खंडोबाचे पूर्वाभिमुख मुख्य मंदिर. मंदिराची रचना सदर, मंडप, गर्भगृह अशी आहे. सदर पंचकमानी असून दोन्ही बाजूचे कमानीत सोफे आहेत. मधील कमानी समोर मंडपाचे प्रवेशद्वार आहे. मंडप घुमटकर असून आठ कमानीयुक्त खांब विरहित आहे. मंडपास पूर्वाद्वाराबरोबर दक्षिण व उत्तरेकडून ही दरवाजे आहेत. दक्षिण व उत्तरद्वाराचे दानही अंगास प्रत्येकी दोन खोल्या आहेत. दक्षिण बाजूस देवाचे शेजघर आहे. मंडपाचे पश्चिम बाजूस गर्भगृह आहे. गर्भगृहात मध्यभागी एका योनीत खंडोबाची पंचलिंगे आहेत. ती पितळी मुखवट्याने झाकलेली असतात. यांचे मागे चोथऱ्यावर धातूच्या बानाई, खंडोबा, म्हाळसा व खंडोबा म्हाळसा यांच्या उत्सव मूर्ती आहेत. या उत्सवमूर्तीचे पाठीमागे भिंतीत उभी बानाई बसलेला खंडोबा व म्हाळसा यांच्या मोठ्या मूर्ती आहेत. हे मंदिर निमगाव खंडोबाचे तिसरे स्थान होय. देव अरुडमल येथील धामणटेक येथे प्रथम व नंतर मुख्य मंदिरामागील टेकडीवर व तेथून येथे प्रगट झालेचे मानले जाते. या ठिकाणी रविवार दि. सव्वीस नोव्हेंबर चौदाशे चोवीस मार्गशीर्ष पाच रोजी देव लिंगरूपाने प्रगट झाले व ग्रामस्थांनी तेथे मंदिर बांधले. पुढे सतराशे अडतीस मध्ये गंगाधर यशवंत व बाजी गंगाधर चंद्रचूड यांनी या मंदिराचे पुनर्निर्माण केले. मंदिराचे गर्भगृह, मंडप यावर शिखरे आहेत.
मंदिराचे प्रदक्षिणा मार्गावर गर्भगृहाच्या पाठभिंतीस एक पश्चिमाभिमुख देवडी असून त्यामध्ये म्हाळसाबाई शिळा व महिषासूर मर्दिनी भवानीची दगडी मूर्ती आहे. मंदिराचे परिसरात मंदिराचे दक्षिण बाजूस एक थडगे आहे, ते खंडोबाची निस्सीम भक्त असलेल्या मुरुळीचे असल्याचे सांगितले जाते. मंदिराचे कोटाचे सज्जावर जाण्यासाठी उत्तर व दक्षिण बाजूने पायरी मार्ग आहे. कोटाचे सज्जा व नगारखान्यावरून परिसराचे विहंगम दृश्य दिसते. मंदिराचे कोटाचे पश्चिमेस एक छोटी टेकडी दिसते. या टेकडीवर एक पूर्वाभिमुख देवडी आहे. यात पंचलिंग असून समोर नंदी आहे. या देवडीस कडेपठार असे म्हणतात. खंडोबाचे हे मंदिरातील स्थाना अगोदरचे दुसरे स्थान या ठिकाणाहून देव आजचे मंदिराचे ठिकाणी आल्याचे मानले जाते. मंदिराचे कोटाचे पश्चिमेस एक छोटी टेकडी दिसते. या टेकडीवर एक पूर्वाभिमुख देवडी आहे. यात पंचलिंग असून समोर नंदी आहे. या देवडीस कडेपठार असे म्हणतात. खंडोबाचे हे मंदिरातील स्थाना अगोदरचे दुसरे स्थान या ठिकाणाहून देव आजचे मंदिराचे ठिकाणी आल्याचे मानले जाते. निमगाव गावामध्ये भीमा नदीचे तीरावर घाट असून या नदीवर सोमवतीस देव अंघोळीसाठी आणले जातात. या परिसरात काही जुनी मंदिरे उद्ध्वस्त अवस्थेत आहेत. या नदीकाठी चंद्रचूडांचा भव्य वाडा आहे तो व आजूबाजूची मंदिरे आता अंतिम क्षण मोजत आहेत. चैत्र पौर्णिमा, माघ पौर्णिमा, चंपाषष्ठी, दसरा, सोमवतीला येथे यात्रा उत्सव असतात. यात्रामध्ये घाटामधून पळविलेले नवसाचे बैलगाडे हे येथील विशेष आकर्षण होय. मग या ऐतिहासिक ठिकाणासाठी तुमच्या पुढच्या प्रवासासाठी तुमचे मत काय आहे? कृपया पुढील व्हिडिओंसाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.